नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण मागच्या भागामध्ये सगळे गणिताची सूत्र पाहिली. आता आपण स्पष्ट ग्रह स्पष्ट भाव करणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडंफार गणिताचे विभाग बघणं आवश्यक आहे. तर मागच्या ह्याच्यात आपण काही सूत्र पाहिली मागच्या भागामध्ये, तर आज आपण त्या सूत्रावरनं गणितं कशी करता येतील ते बघूया. आणि अक्षांश रेखांश म्हणजे काय, त्याच्यासाठी कुंडलीत काय उपयोग होतो हे आपण आज सविस्तर जाणून घेऊया. हां, मी आता गणितासाठी तक्ता करते. आपण मागच्या भागामध्ये काही सूत्र पाहिली, त्याच्यानुसार आता छोटी मोठी गणित आपण बेरीज वजाबाकी गुणाकार असं बघणार आहोत. हं, त्याच पहिलं गणित उदाहरण वेळ. वेळ ही तास, मिनटं व सेकंदात मोजतात. परिमाण काय त्याचं? साठ सेकंद म्हणजे एक मिनिट, सात मिनिट म्हणजे एक तास, चोवीस तास म्हणजे एक दिवस. हे आपण सूत्र मागच्या ह्याच्यात पाहिलेलं आहे, पण आता हे गणितासाठी म्हणून मी पुन्हा लिहिलेलं आहे. हां, आता वेळ वेळेची बेरीज वजाबाकी कशी करायची यासाठी मी तीन उदाहरणं घेतली आहेत. हां, पहिलं उदाहरण आहे पस्तीस सेकंद अधिक चौदा सेकंद, जे साधी बेरीज आहे. पाच आणि चार नऊ, तीन आणि एक चार, एकोणपन्नास सेकंद. उदाहरण नंबर दोन, अठरा मिनिट अडतीस सेकंद आणि पंधरा मिनिट चव्वेचाळीस सेकंद. आता ह्यांची बेरीज बघा, आठ आणि चार बारा, हात चार एक चार आणि तीन सात आणि एक आठ, ब्याऐंशी सेकंद आणि अठरा अधिक पंधरा मिनटं म्हणजे तेहतीस मिनटं. मग आता कसं झालं, हे ब्याऐंशी सेकंद म्हणजे काय झालं, साठ सेकंदाचा एक मिनिट म्हणजे बावीस सेकंद राहिले. ब्याऐंशी वजा साठ सेकंद म्हणजे बावीस सेकंद राहिले. हातचा एक आला, अठरा अधिक पंधराच्या ऐवजी सोळा येणार, ते किती झाले चौतीस. याची बेरीज किती झाली चौतीस मिनिट बावीस सेकंद. म्हणजे इथे आपण कशाचा उपयोग केला, साठ सेकंद बरोबर एक मिनिट ह्याचा उपयोग केला. ब्याऐंशी सेकंदाचे आपण मिनिटात रूपांतर केलं. हां, आणि एक हातचा इकडे घेतला आणि मग बावीस सेकंद राहिले. तिसरं उदाहरण, एक तास अडतीस मिनटं पस्तीस सेकंद आणि शून्य तास पंचावन्न मिनटं बत्तीस सेकंद. आता ही अधिक म्हणजे बेरीज करायची, ती कशी करायची? पस्तीस सेकंद अधिक बत्तीस सेकंद किती झाले? पासष्ट सेकंद, म्हणजे साठ सेकंदांचा एक मिनिट म्हणून किती झाले? सात मिनिट झाले. एक हातचा इकडे आला. आता अडतीस अधिक पंचावन्न, पंचावन्नच्या ऐवजी छप्पन आहे, एक हातचा आला म्हणून ते किती झाले? त्र्याण्णव झाले. हातचा एक आला, आठ आणि चार बारा तेरा, हातचा आला एक पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, म्हणजे त्र्याण्णव मिनटं सदुसष्ट सेकंद. मग आता त्याचे मिनिट से ह्याच्यात कसं करणार? अडुसष्ट सदुसष्ट सेकंद आहे, जे साठ सेकंदाचा एक मिनिट मिनिटात रूपांतर केलं म्हणून एक मिनिट इकडे हातचा आला, म्हणजे सात सेकंद राहिले. आणि ह्याची त्र्याण्णवच्या ऐवजी काय होणार? त्र्याण्णव मायनस साठ म्हणजे राहिले चौतीस, कारण साठ मिनिट बरोबर एक तास, हो की नाही? साठ मिनिटाच्या वर गेलं म्हणून ते चौतीस मिनटं झाले. हातचा एक आला, मग हा एक तास आणि एक तास इथे शून्य आहे, पण एक हातचा आला म्हणून दोन तास झाले. ह्याची बेरीज किती झाली? दोन तास चौतीस मिनटं सात सेकंद. समजलं का तुम्हाला? साठ सेकंद एक म्हणजे एक मिनिट, साठ मिनिटाबरोबर एक तास आणि चोवीस तास म्हणजे एक दिवस. ह्याचं आपण साध्या बेरजा कशा करतात हे आता आपण ह्या तक्त्यावरनं बघितलं. हां, आता दुसरा मी बेरजेचा तक्ता लावते. आता आपण दशा संदर्भातलं गणित बघूया. दशा दिवस, महिने, वर्ष यामध्ये मोजतात. आपण हे काल पाहिलंच आहे. त्याचं परिमाण काय? तीस दिवस एक बरोबर एक महिना, बारा महिने बरोबर एक वर्ष. दिवस, महिने, वर्ष यांची बेरीज वजाबाकी आपण करूया. हां, आता पहिलं उदाहरण, वर्ष, महिने आणि दिवस. हां, दहा वर्ष पाच महिने आणि वीस दिवस अधिक तीन वर्ष चार महिने आणि आठ दिवस. आता ह्याची बेरीज वीस अधिक आठ अठ्ठावीस दिवस, म्हणजे तीस दिवसाच्या वर गेला का नाही म्हणून अठ्ठावीस दिवस. पाच आणि चार नऊ महिने, बारा महिन्याच्या वर गेला का नाही म्हणून नऊच महिने. आणि दहा आणि तीन तेरा, म्हणजे तेरा वर्ष नऊ महिने अठ्ठावीस दिवस. ही साधी बेरीज झाली. आता उदाहरण दोन, वर्ष, महिने आणि दिवस.
तेरा वर्ष नऊ महिने अठ्ठावीस दिवस अधिक तीन वर्ष चार महिने अठरा दिवस. आता ह्याची बेरीज किती झाली? अठ्ठावीस अधिक अठरा शेहेचाळीस दिवस. हां, आणि ह्याची किती झाली? नऊ आणि चार तेरा महिने आणि वर्ष तेरा आणि तीन सोळा. ही साधी बेरीज केली. आता बघा किती झालं, शेहेचाळीस दिवस झाले. शेहेचाळीस दिवस म्हणजे काय झालं, शेहेचाळीसमधून तीस दिवस वजा केले, मग किती राहिले? सोळा. तीस दिवसाचा एक महिना की नाही, शेहेचाळीसमधून तीस दिवस वजा केल्यावर किती आलं? सोळा दिवस आले. हातचा आला एक, नऊ चार तेरा, त्याऐवजी चौदा येणार, हो की नाही? एक हातचा आला म्हणून. मग चौदा म्हणजे काय? बारा महिन्याचा एक वर्ष. मग इथे किती चौदा महिने झाले, म्हणून एक हातचा गेला आणि दोन महिने राहिले इथे. हातचा एक म्हणजे सोळाच्या ऐवजी सतरा झाले. मग किती झाले? सतरा वर्ष दोन महिने आणि सोळा दिवस. म्हणजे आपण इथे तीस दिवस एक महिना आणि बारा महिने एक वर्ष ह्याचा इथे उपयोग बेरीज करताना केलेला आहे. आता आपण एक वजाबाकी बघूयात. दहा वर्ष पाच महिने दहा दिवस वजा चार वर्ष सात महिने पंचवीस दिवस. आता कशी केली ही वजाबाकी सांगा. दहा दिवसातून पंचवीस दिवस जातील का? नाही. मग तीस दिवसांचा एक महिना म्हणून तीस अधिक दहा चाळीस, चाळीस मै हे चाळीस मायनस पंचवीस बरोबर राहिले पंधरा. हातचा आला एक, किती झाले? पाचातून आठ जायला पाहिजे, सात आणि हातचा आला एक म्हणून पाचातून आठ जातील का? नाही. मग किती महिने? बारा महिने एक वर्ष म्हणून बारा आणि पाच सतरा, सतरातनं आठ गेले, नऊ महिने राहिले. ओके, पुन्हा हातचा एक आला, दहातून पाच गेले, चार आणि हातचा एक म्हणून राहिले पाच. म्हणजे काय झालं? पाच वर्ष नऊ महिने पंधरा दिवस ही वजाबाकी झाली. येते का लक्षात? आता म्हणजे दशा ह्या आपण कशात मोजतो? वर्ष, महिने आणि दिवसात. तर ती बेरीज वजाबाकी कशी करायची ह्या परिमाणाचा उपयोग करून ते आपण पाहिलं. आता तिसरं, राशी, ग्रह, भाव, नक्षत्र, चरण. आता ह्याला काय आहे परिमाण? काय आहे? साठ विकला म्हणजे एक कला, साठ कला म्हणजे एक अंश.
तीस अंश म्हणजे एक राशी, बारा राशी म्हणजे एक राशीचक्र किंवा तीनशे साठ अंश. हे आपण सगळं मागच्या ह्याच्यात पाहिलेलं आहे, हो की नाही? आता आपण उदाहरण बघणार आहोत याचं. आता उदाहरण एक, राशी, अंश, कला आणि विकला. सहा राशी, आठ अंश, पंचवीस कला आणि पस्तीस विकला. अधिक दोन राशी, पंधरा अंश, पाच कला आणि अकरा विकला. आता ह्याची बेरीज कशी करायची? आता ही विकलापासून पस्तीस अधिक सोळा, पस्तीस अधिक अकरा शेहेचाळीस, हां, पंचवीस अधिक पाच तीस, आठ अधिक पंधरा तेवीस आणि सहा आणि दोन आठ. ही आपण साधी बेरीज केली. आता विकला किती आहे? साठ विकलाबरोबर एक कला आहे, मग साठच्या वर गेला का नाही, मग हे शेहेचाळीस राहील. हे कला त्याही तीस आहेत, त्यालाही प्रॉब्लेम नाही. अंश तीसच्या खाली आहे, तीस अंशाची एक राशी तेवीस अंश आहे म्हणून हाही नाही. ही साधी बेरीज झाली आपली. हां, दुसरं उदाहरण बघूयात आपण. पण हे कसं वाचायचं म्हणजे आठ राशी पूर्ण, आठवी रास कुठली? वृश्चिक. वृश्चिक पूर्ण म्हणजे धनुचे तेवीस अंश तीस कला शेहेचाळीस विकला असं वाचावं लागेल. ह्या राशी पूर्ण राशी असतात. आठवी रास पूर्ण कुठली? आठवी रास माहिती आहे आपल्याला वृश्चिक, ही रास पूर्ण आहे. आणि पुढची रास कुठली? धनु. मग धनुचे तेवीस अंश तीस कला आणि शेहेचाळीस विकला असं तुम्हाला वाचावं लागेल. आपण उदाहरण नंबर दोन बघूयात. हां, राशी, अंश, कला आणि विकला. सहा राशी, अठरा अंश, पस्तीस कला आणि पस्तीस विकला. अधिक काय? दोन राशी, पंचवीस अंश, पंचवीस कला आणि एक्केचाळीस विकला. आता यांची बेरीज करायची. आधी विकलेपासून पस्तीस अधिक एक्केचाळीस किती झाले? शहात्तर. हां, मग शहात्तर म्हणजे साठ विकलांचे एक कला होते, म्हणून काय झालं? शहात्तर वजा साठ बरोबर झाले सोळा. म्हणजे एक हातचा इकडे आला. पस्तीस अधिक सव्वीस किती झाले? एकसष्ट. मग एकसष्टमध्ये सुद्धा कसं झालं? साठ कलांचा एक अंश, म्हणून एकच कला राहिली. पुन्हा हातचा एक इकडे आला. अठरा अधिक पंचवीसच्या ऐवजी सव्वीस होणार. ते किती झाले? अठरा आणि सव्वीस किती झाले?
म्हणजे चौदा राहिले. तीस अंशाची एक रास होते म्हणून चौदा अंश राहिले. एक पुन्हा हातचा आला, सहा अधिक तीन झाले, बरोबर नऊ झाले. म्हणजे कसं म्हणता येईल आपल्याला, नऊ राशी पूर्ण, चौदा अंश, एक कला आणि सोळा विकला. मग नववी रास पूर्ण. नववी रास कुठली आली? धनु. म्हणजे मकरेचे चौदा अंश, एक कला आणि सोळा विकला होत. आलं का लक्षात हे गणित? हां, विकला साठच्या वर गेल्या म्हणून आपण विकलांचे कलात रूपांतर केलं. पुन्हा साठ कलांच्या वर गेला म्हणून पुन्हा कलांचं अंशात केलं. अंश तीसच्या वर गेले म्हणून पुन्हा राशीसाठी पुन्हा एक हातचा घेतला. अशा रीतीने आपण ही राशी, अंश, कला, विकलांची बेरीज केली. आता आपण वजाबाकी करूयात. हं, आता किती आहे? सहा राशी, अठरा अंश, पस्तीस कला आणि पस्तीसच विकला, वजा दोन राशी, पंचवीस अंश, पंचवीस कला आणि एक्केचाळीस विकला. आता ही वजाबाकी करायची आहे आपल्याला. आता बघा, पस्तीसमधून एक्केचाळीस जातील का? नाही. म्हणून काय घेतलं? साठ विकलांची एक कला म्हणून साठ अधिक पस्तीस मायनस एक्केचाळीस. काय तेव्हा किती आले? चोपन्न. हातचा आला पुन्हा एक. आता पस्तीसमधून सव्वीस गेले, नऊ कला राहिल्या, इथे काही घ्यायला लागलं नाही आपल्याला साठ. मग आता अठरातून पुन्हा पंचवीस जातील का? अठरा अंशातून पंचवीस अंश जातील का? तर नाही. मग काय करायला लागलं? तीस अंशाची एक राशी म्हणून तीस अधिक अठरा बरोबर किती झाले? अठ्ठेचाळीस. तीस आणि दहा चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस मायनस वजा किती? पंचवीस, बरोबर आले तेवीस अंश. मग इकडे मात्र हातचा येणार, सहातून दोनच्या ऐवजी तीन गेले, म्हणजे तीन राहिले. मग कसं झालं? तीन राशी पूर्ण, तेवीस अंश, नऊ कला आणि चोपन्न विकला. म्हणजे तीन राशी पूर्ण म्हणजे तिसरी कुठली रास असते? मिथुन. मिथुन रास पूर्ण. मग मिथुनच्या पुढची कुठली? कर्क. मग कर्केचे तेवीस अंश, नऊ कला, चोपन्न विकला होय.
आलं लक्षात? आता आपण साठ कला बरोबर एक अंश, साठ विकला बरोबर एक कला, साठ कला म्हणजे एक अंश, तीस अंश म्हणजे एक राशी, बारा राशी म्हणजे एक राशी चक्र किंवा तीनशे साठ अंश. ह्याच्यासाठी आपण ही आपण तीन चार गणितं पाहिली. लक्षात येते का तुमच्या? हां, कशा बेरजा वजा बाक्या करायच्या? हां, आता आपण पुढला भाग घेऊयात. हां, आता आपण सूत्र, त्याच्यावरनं गणित, बेरीज वजाबाकी कशी करायची हे आपण आता बघितलं. आता आपल्याला अक्षांश रेखांश म्हणजे काय हे अभ्यासायचं आहे. त्यासाठी आधी आपल्याला असं बघावं लागेल, एखाद्या जातकाची जन्मतारीख बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी आहे आणि मुंबईमध्ये आहे. आता ह्या तारखेला ह्याच वेळेला मुंबईमध्ये जन्म झालेला आहे, हो की नाही? जेव्हा आकाशामध्ये आकाशामध्ये भ्रमण करणारे ग्रह असतात त्या तारखेला त्या क्षणाला जी वेळ आहे त्या वेळेला त्या स्थानाला जिथे असेल तिथे सगळे ग्रह ज्या राशीत, ज्या नक्षत्रात, ज्या अंशावर, ज्या कलेवर, ज्या विकलेवर असतील तेच सगळ्या जगभरात असतात, कधीही बदलत नाही. त्या राशी नक्षत्रांचे राशी अंश कला विकला हे बदलत नाही. मग ते कशाने बरं बदलतात? आता समजा मुंबईला जन्म आहे, मुंबईमध्ये उभं राहून जातकाला जन्म मुंबईमध्ये आहे, उभं राहिल्यावर जे क्षितिज दिसतं तेच क्षितिज दिल्लीवरनं दिसेल का? तर नाही. तेच क्षितिज पुण्यावरून दिसेल का? तर नाही. तेच क्षितिज अमेरिकेतील एका गावावरनं दिसेल का? तर नाही. म्हणजेच प्रत्येक गावाचं, प्रत्येक देशाचं क्षितिज हे वेगळं असेल, क्षितिज बदललेलं असेल, हो की नाही? जरी ग्रह, राशी, अंश, कला ह्या पूर्ण त्याच वेळेला त्याच असल्या तरी क्षितिज बदलल्या कारणाने काय होईल? भाव बदलतील, स्पष्ट ग्रह बदलतील, हो की नाही? मग ह्यासाठी हे का बरं बदलतील? तर अक्षांश रेखांशमुळे बदलतील. प्रत्येक गावाचे अक्षांश रेखांश ठरलेले आहेत, त्यानुसार कमी जास्त प्रमाणात आपल्याला स्पष्ट भाव करताना किंवा स्पष्ट ग्रह करताना त्याचा वापर करावा लागतो. एखादं गाव कोणत्या किती अक्षांशावर किती रेखांशावर आहे त्याच्यावरनं पूर्व पश्चिम किंवा दक्षिण उत्तर स्थानावर किती स्थानावर आहे हे आपल्याला कळतं आणि त्यानुसार स्पष्ट भाव व स्पष्ट ग्रह करता येतात. तर आता अक्षांश रेखांश म्हणजे काय? तर सर्वात मोठं अक्षवृत्त म्हणजे विषुववृत्त. विषुववृत्तला समांतर अक्षवृत्त असतात, समांतर रेषा. ते अक्षवृत्त उत्तरेकडे नव्वद आणि दक्षिणेकडे नव्वद असतात, जे एकशे ऐंशी अक्षवृत्त असतात. आणि ह्या दोन अक्षवृत्तातील अंतर म्हणजे अक्षांश होय. येतंय का लक्षात? हे ती वेळ राहण्यासाठी अक्षांश रेखांश याचा वापर करून आपण तेच ग्रह तेच भाव कुठंही गावात असलं तरी कसं काय दाखवू शकतील, तर ते प्रमाण वेळ अक्षांश रेखांश यानुसार आपण कायम ठेवू शकतो. तेच ग्रह तेच दशा आपल्याला त्याच वेळेला फक्त प्रमाण रेखांश हे बदलतात त्या त्या गावानुसार. तर आता आपण पाहिलं अक्षांश म्हणजे काय आणि अक्षवृत्त म्हणजे काय, तर विषुववृत्ताच्या उत्तरेला आणि दक्षिणेला ते अक्षवृत्तातील अंतर म्हणजे अक्षांश. आणि ते काय असतात, उत्तरेला नव्वद आणि दक्षिणेला नव्वद असतात, म्हणजे टोटल एकशे ऐंशी अक्षवृत्ते असतात. तसंच रेखांश म्हणजे काय, पृथ्वीच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे, बघा उत्तरेकडून दक्षिणेकडे काल्पनिक जे रेषा असतात, काल्पनिक रेषा ज्या असतात त्याला रेखावृत्त म्हणतात. पृथ्वीच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे काल्पनिक रेखा ज्या असतात त्यांना रेखावृत्त म्हणतात आणि दोन रेखावृत्तातील अंतर त्याला रेखांश म्हणतात. मुंबईचे रेखांश किती, पुण्याचे रेखांश किती, अक्षांश किती, हे जे आपण करतो अक्षांश आणि रेखांश म्हणजे काय हे समजावून घेणं आधी महत्त्वाचं आहे.
तर हे रेखांश किती असतात? पूर्वेला एकशे ऐंशी आणि पश्चिमेला एकशे ऐंशी, म्हणजे तीनशे साठ काय असतं? रेखावृत्त असतात. आणि दोन रेखावृत्तातील अंतर ह्याला रेखांश म्हणतात. आणि दोन अक्षांश अक्षवृत्तातील अंतराला अक्षांश म्हणतात. अक्षांश किती असतात? अक्षवृत्त किती असतात? नव्वद नव्वद. आणि रेखा वृत्त किती असतात? एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी. याच्यावरनं काय होतं तुम्हाला? रेखांश, या रेखावृत्तावरनं तुम्हाला काय कळतं? पूर्व पश्चिम स्थानाची तुम्हाला माहिती कळते. आणि अक्षवृत्त किंवा अक्षांशावरनं तुम्हाला काय कळतं? उत्तर दक्षिण स्थिती कळते. ह्यासाठी अक्षांश रेखांश कळणं, माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्या स्थानाचे, जन्मस्थानाचे अक्षांश रेखांश माहीत असल्याशिवाय तुम्ही कुंडली काढू शकत नाही, स्पष्ट ग्रह स्पष्ट भाव करू शकत नाही. तेव्हा हे लक्षात घ्या की विषुववृत्त जे आहे मेन, सगळ्यात मोठं, त्याच्या उत्तरेला आणि दक्षिणेला अक्षवृत्त आहेत नव्वद नव्वद. आणि दोन अक्षवृत्तातील अंतराला काय म्हणतात? अक्षांश म्हणतात. आणि उत्तरेकडून दक्षिणेला जे काल्पनिकरित्या रेखा रेषा काढल्या आहेत त्याला काय म्हणतात? रेखा रेखावृत्त म्हणतात. दोन रेखावृत्तातील अंतराला रेखांश म्हणतात. रेखांश, अक्षांश, रेखावृत्त, अक्षवृत्त, विषुववृत्त हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. हे बेसिक आहे, हे तुम्हाला कळेल तेव्हा आपण स्पष्ट भाव आणि स्पष्ट ग्रह करू शकतो. हां, तर आता मी हा तक्ता लावते, त्याच्याद्वारे तुम्हाला जास्त समजेल. अक्षांश, सर्वात मोठे अक्षवृत्त म्हणजे विषुववृत्त. विषुववृत्ताला समांतर अक्षवृत्त उत्तरेकडे नव्वद व दक्षिणेकडे नव्वद असे एकूण ऐ एकशे ऐंशी अक्षवृत्त आहेत. दोन अक्षवृत्तातील जे अंतर असते त्याला अक्षांश असे म्हणतात. अक्षांशावरून स्थळाची उत्तर दक्षिण स्थिती समजते. अक्षांश हे अंश, कला, विकलामध्ये मोजतात. डिग्री, मिनिट्स अँड सेकंदमध्ये मोजतात.
आता मी बोलले त्याप्रमाणे आहे की नाही, हे मी मुद्दाम तक्त्यामध्ये पण दिलं आहे, तुम्हाला कधीही उघडून बघता येईल. आता रेखांश. पृथ्वीच्या उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत काढलेल्या काल्पनिक रेषेला रेखावृत्त म्हणतात. दोन रेखावृत्ताच्या अंतरास रेखांश म्हणतात. ग्रीनविचवरून जाणारे रेखावृत्त शून्य अंश कल्पून पूर्व पूर्वेकडे एकशे ऐंशी व पश्चिमेकडे एकशे ऐंशी असे एकूण तीनशे साठ रेखावृत्ते आहेत. रेखांश वरून स्थानाची पूर्व व पश्चिम स्थिती समजते. रेखांश अक्षांश रेखांश हे अंश कला विकला मध्ये मोजतात. आलं का लक्षात? रेखांश अक्षांश म्हणजे काय हे आपल्याला गणिताला सतत लागणार आहे. हं? हा तक्ता महत्त्वाचा आहे. अंश कला विकला असे म्हणतात. आता भारतात बनारस जवळून जाणारे ब्याऐंशी अंश तीस कला पूर्व रेखावृत्त प्रमाणित रेखावृत्त मानले आहे. हे भारताचं प्रमाणित रेखावृत्त आहे. आता भाव म्हणजे काय? क्रांतिवृत्ताचे जे बारा भाग होतात त्या प्रत्येक भागास भाव असे म्हणतात. हे आपण बघितलं कालच्या भागात. हां, आता अक्षांश रेखांश हे तुमच्या लक्षात आलं का? तर मी आता काय करते, एक भारताचा नकाशा आहे तो दाखवते, पण त्याच्यातनं किती लक्षात येते अक्षांश रेखांश बघा आता. हां, आता ह्या लाल रेषा आहेत बघा, ह्या दिसत आहेत का? ह्या लाल रेषा म्हणजे रेखांश आहेत बघा, हे हे पूर्ण. आणि हे आडव्या, हे बघा इथे आडवं आहे बघा, ह्या हे हे अक्षांश आडवे, आडवे नेहमी अक्षांश, उभे नेहमी रेखांश. ह्या याच्यात हे असे दिलेले आहेत बघा, बघा इथे पण आहे पूर्णच्या पूर्ण. येते का लक्षात? दिसतंय का तुम्हाला? हं? आपण आजच्या भागामध्ये सूत्रानुसार गणितं कशी करायची त्याची काही उदाहरणं पाहिली. तसंच अक्षांश म्हणजे काय, रेखांश म्हणजे काय, त्याचं काय महत्त्व आहे आणि ते गणितात आपल्याला सतत लागणार आहे. त्यासाठी भारताचा नकाशा बघून आपण प्रयत्न केला की दिसतंय का काही अक्षांश रेखांश. तर मला असं वाटतं आपण आजचा भाग आपण इथेच पूर्ण करत आहोत. पुढच्या भागात आपण ह्याच्या पुढचा भाग म्हणजे स्पष्ट ग्रह करणे किंवा त्याच्या संदर्भात अजून काही माहिती असेल तर ती बघणार आहोत आणि मग स्पष्ट ग्रह करणार आहोत. तर त्यासाठी हा भाग आपण इथे संपवत आहोत आणि पुढच्या भागात आपण लवकरच भेटणार आहोत. तेव्हा हा भाग सगळ्यांनी जास्तीत जास्त वेळ बघा, कारण बघणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही किंवा लक्षात येण्यासाठी वारंवार बघावं लागेल. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा भाग पोहोचवा. नमस्कार, धन्यवाद.